येताना तुम्ही सकाळ लग्नाले? हो येतो ना, हो येतो ना. तुझी झाली वाटतं तयारी उद्याच्या लग्नाला जायची? लवकरच झाली. काय की झाली ना, बॅगा गिगा भरून ठेवल्या ना. मी विचारायला चालली तुमची झाली का तयारी? मला वाटलं माहीत व्हायची आहे का. मी म्हटलं आता पाहूनच येतो म्हटलं कोणा कोणाची तयारी झाली उद्या लग्नाला जायची तर. मनकर्णा बाई तर दिसून नाही राहिला बाहेर. मनकर्णा बाईला विचारायला लागन तयारी झाली का नाही तुमची तर, येते का नाही तर. मग आपण पाच सहा जण झाले की मग आपल्याला स्पेशल गाडीच करता येते ना लग्नाला जायला. द्या ना मग मनकर्णा बाईला आवाज, त्याला विचारून आपण तयारी झाली का नाही तर. ओ मनकर्णा बाई, ओ मनकर्णा बाई, काय चालू आहे तुमचं? तयारी चालू आहे का उद्याच्या लग्नाची? या ना बाहेर, येता का नाही उद्या लग्नाले? काय म्हणतो प्रमिला, येता का नाही म्हटलं उद्या लग्नाले? झाली का म्हटलं तयारी? का तयारी करू राहिल्या होत्या घरात, का जेवण करू राहिल्या होत्या? हो ना, तयारीच करतो म्हटलं ना, पण हे कामच तर नाही सुरू सुरू राहिले. आता स्वयंपाक झ- जेवण झालं, नेमकं भांडे घासायचे राहिले होते. आता म्हटलं भांडे गिंडे घासतो आणि तयारीला बसतो. अशी कोणती बॅग घ्या आणि कोणत्या साड्या घ्या ते करू राहिली, सोचू राहिली मनात भांडे घासता घासता. आता करावं म्हटलं तयारी, तर तुमचाच आवाज आला. आम्ही काय म्हणतो, ते आता चार पाच जणी जर असलो आपण तर मग आपल्याला स्पेशल गाडीच करायला पुरते ना. असं अलग अलग एस टी न नेणं त्यानं जायला पुरते का? म्हटलं गाडीच करावं आपण सगळ्या जणीनं. मग स्पेशल गाडी गिडी करायला पुरते का? त्याच्यापेक्षा आपल्याला एस टीनं जायला पुरेल ना. आता बाहेर एस टीची अर्धीच तर तिकीट आहे आणि ते स्पेशल गाडी म्हटलं तर किती पैसे लागन. काय ते हो, उद्याच्या लग्नाच्या गोष्टी आहे का? हो, उद्याच्या लग्नाच्याच गोष्टी होय. तयाऱ्या करू राहिलो, झाले का नाही म्हटलं तयाऱ्या? मी पाहायला आली होती कोणा कोणाच्या तयाऱ्या झाल्या तर. तुम्ही आताच आल्या वाटते, कुठे गेलत्या? हो, तयारी झालीच आहे ना माहिती, तुमच्या झाल्या असेल ना तिघीच्या. आता मी तेच विचारत होते तुम्हाला काय ना चलता म्हणून. मन कर ना बाई, तुला एस टी न जाऊ यानं जाऊ, त्याच्यापेक्षा स्पेशल गाडी केली तर आपल्याला डायरेक्ट मंगल करायला तर जाता येते ना त्या स्पेशल गाडीनं. आणि ते आपल्या येटातलं लग्न म्हटलं तर एस टी न जात बसा आपण, किती वेळ होईन आपल्याला. जरासं येटातलं लग्न म्हटलं तर जरासं लवकरही जायला लागेल ना, त्याच्या हिशोबानं आता स्पेशल गाडी करायला लागेल ना. आता आपण काही बाया बाया आहे का? आता आपल्या घरचे माणसाला जायला लागेल ना सोबत, सात आठ जण होतो ना आपण. हो ना, आता स्पेशलच करायला पुरते, कारण ते अकोल्याला लग्न आहे. मग अकोल्याचं लग्न आटपलं की तिकडून आपल्याला समजा स्पेशल गाडी असली तर आपल्या शेगाव होते, शेगावला जाऊन यावं म्हटलं जरासं. झाकत पडो का काही हो, स्पेशल गाडी असली की कधी आलं तर चालते ना आपल्याला संध्याकाळी वापस. बरं मग आता तुम्ही म्हणतच असाल तर जाऊ ना आपण स्पेशल गाडीनच जाऊ, शेगाव होते म्हटलं. आता मलाही नाही तरी एस टी न येणं त्यांना जायचं म्हटलं की लय त्रास होते माझ्या ठिकाणी, पाय दुखते एस टीत तुमच्यासारखं मला काही पटपट चढता येत नाही, पहिलेच तर मला टोंगळे दुखते, एस टीत कुठं गर्द्या राहते हे राहते. बरं मग पायटीत धकायला लागल, नाही तर तुमच्या तयारच नाही होणार लवकर. स्पेशल गाडी म्हटलं की लवकर करायची, लवकरच येते गाडीवाल्याला आता फोन करायला लावतो येईल मी, लवकर जा म्हणून सांगतो, टाइम देईन, मग तुम्ही लवकर तयारी करजा, त्या टाइमवर झालं पाहिजे, नाही तर एखाद्याची तयारीच व्हायची राहते. हो खरी गोष्ट आहे, लवकर लवकर कर जा, लवकर जाणं झालं पाहिजे आपलं. बरं चला मग तयारी करू उद्याच्या लग्नाची. हो ना, ते झांगू आबा येतो म्हणे लग्नाले, त्याच्या घरची बुढी येतो म्हणे, आता ते जानकीराम भाऊ हे ते असे लय जण आहे ना, आपण त्याला बी लवकर लवकर आटपायला लावावं लागल, नाही तर ते झांगूबाबा बसून गोष्टी सांगत आणि आपली ते गाडी किती वेळानं निघून इथून. ते झांगूबाबाचं कामच तसं आहे, जो बसते कोणी भेटलं की गोष्टी सांगत आणि इकडे आपल्याला वेळ करायचे, त्याला पहिले सांगून द्यायला लागन ते लवकर करजा म्हणून. हो बाई, ते झांगूबाबाचं बरं आहे. माझ्या बुढीची तयारी व्हायची आहे आणि माझ्या बुढीचं चहाच नाही केला आणि हे निघते निघता बी बुढीला चहा करायला लावते. बुडा लय घनघणे आहे. उद्या पाहिजेच निघू आपण.
सांगा, सदा आणि त्याची बायको टेजवर जाऊन फोटोही काढून राहिले आणि हे आमच्या घरची कुठे बसली बाहेर काय माहीत. हं, गेले तर जरासा उल्हास नाही फोटो काढायचा. आम्ही दोघं जात होतो, सुलगन लावत होतो आणि फोटो गिटो निघत होते कसे बी व्हिडिओ कॅसेटमध्ये आम्ही दिसत होतो. काही कधी कुठे गेले काय माहीत. जाऊ द्या, फोटो काढता येतील का बी तिकडे जेवायचा काय मिळायचं पाला ग. हो, पहिलेच उशीर झाला लग्नाले.
बापा गर्दी होय का काय होय वा? बपे आहे वाटते बापा. या बपे तर मला काही सुचत नाही बाई, कसं खायचं तर कसं घ्यायला लागते तर ते का आपल्याला पाहिलं नाही आपण कधी, आपल्याला काही समजत नाही याच्यात, काही नाही भूकही जात नाही बापा. कोणाची जाते भूक, पण आता आलो तर जेवण तर करायला लागेल ना, कसंही हो. चला ना जेवून घेऊ ना मग आपण आता. हो गर्दी तर आता वाढतच राहणार आहे. चला आपल्याला जेवण करून घेऊ आपण लवकर, आपल्याला घेत गर्दीत काही सुचणार नाही.
बापा बाया जेवायचे हात काय तुम्ही? हा, जेवून घ्या ना, व्हा ना तुम्ही. काय गर्दी कमी व्हायची वाट पाहता काय? गर्दी नाही होत कमी, गर्दी नाही होत कमी. ताटा घ्या तिचे एक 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 वाट्या घ्या आणि चला वा. एक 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 पदार्थ देते तुमच्या ताटातनी. अशा जागेवर बसून का कोणी आणून देणार आहे तुम्हाला इथे ताट? हा, एक बार तर घ्या लागेल तुम्हाला ताटात निवाडून, मग एक परी देतो मी तुम्हाला काय लागलं आहे ते. हा, व्हा ना तिकडे. काय किती वेळ थांबता अशा इथे उभ्या? हो ना, अशा उभं राहिल्या जमणार आहे का? व्हा चला.
झांगू बाबा, झांगू बाबा काही दिसून नाही राहिला. तुम्हाला दिसला का बाय? झांगू बाबा, मी म्हटलं माझ्यासोबत येईन झांगू बाबा जेवाले. आता झांगू बाबाला काही सुचते का नाही या गर्दीत काय माहित बा. मला जर दिसला तर मी म्हणत होते त्याला त्याला बसा बा इथं, मी आणून देतो तुम्हाला ताट गीट, पण बुडा गेला कुठं?
<laughs> झांगोबाचं नका विचारू, झांगोबाचं नका विचारू बाबा. झांगोबा सड जेवलाय बिन त्या माणसाच्या अंगावर भाजी सांडली त्या पाहुण्याच्या, ते पाहुणा मरण्यासारखा लागले. काय राजे झांगोबा बाबा होय का राजा? हा, वाट्याच्या वाट्या पेला ना बासून ती.
<laughs>
आणि उल्हास आहे भला आणि झांगोबा लग्नाला आता बापा लयच उल्हास आहे.
चला बरं बाई, लवकर जेवून घेऊ, नाही तर काहीच नाही उरणार, सगळं संपून जाईल आणि बसायला लागेल आपल्याला. आपल्याला अजून भूक लागली जोरात, मला तर लय वेळची भूक लागली.
का राजा गर्दी होय काय? लयच गर्दी आहे ना, लयच गर्दी आहे ना राजा.
सांगा राजा, आता कुठून या लाईनीत घुसावून कसं काय करावं कन कसं जेवा काय समजून नाही राहिलं मला ते. हा, बफे होय का काय होय ते?
सीताराम बाबा तिकडून घुसा ना त्या लाईनीतून, तिकडून उभं राहा रांगेतनी, बरोबर पुढे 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 सरकत सरकत जाते.
तसंच करावं लागेल मग, काय करतो मग आता, जेव्हा तर लागणारच आहे.
बरं, आता ते जेवण खावणं झाले असेल तर थका लागेल आपल्याला, पण चला आता गाडी बोलावं लागेल ते.
हो ना, उशीर होईल ना नाहीतर मग. गडे हो, आम्ही तर आता थर्टी बसली मस्त जेवलो आता.
तुम्ही बी सरत्या वर्षाले निरोप द्या आणि
येणारं नवीन वर्ष तुमच्या सगळ्याले आमच्या वऱ्हाडी हिकात्या टीमतर्फे सुखी, समाधानी, आरोग्य आणि भरभराटी जावो हीच आमची काळजाच्या कोणत्यातून शुभेच्छा.